महाराष्ट्र राज्यातील ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील कोळिवली गावातील कुस्तीपटू कै बळीराम महादू कारभारी यांचे सुपुत्र अजित कारभारी यांनी ब्रिगेडियर सौरभसिंग शेखावत यांच्या प्रोत्साहनानं रशियामधील एरोग्लॅट कोलन्ना येथे छत्तीस अंश तापमानामध्ये एल चारशे दहा या हवाई जहाजातून पाच हजार शंभर मीटर आकाशात श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा ध्वज फडकावत श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना दिली आहे. अजित हे प्रथम भारतीय नागरिक ठरले आहेत. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष तसंच नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणेचे माजी मुख्य क्षेत्ररक्षक तथा ठाणे शहराचे विद्यमान आमदार संजय केळकर यांनी सर्वात पहिल्यांदा अजित कारभारी यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी नासादाचे उपमुख्य क्षेत्ररक्षक रमेश गोरे आणि उपमुख्य क्षेत्ररक्षक कमलेश श्रीवास्तव उपस्थित होते. अजित कारभारी हे ठाण्यातील नागरी संरक्षण दलात चीफ वॉर्डन म्हणून कामावर रुजू आहेत. कर्नल कोस्त्या क्रिवोशिव आणि आमेचे मित्र आणि युनायटेड स्टेट पॅराशूट असोसिएशनचे स्कायडायव्हिंग प्रशिक्षक राहुल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे अजित कारभारी यांनीही मानवंदना दिली आहे.